नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे DISHA Initiative या प्लॅटफॉर्ममध्ये. मी अखिल सर, संचालक MPSC hub. आज आपण समाज सुधारक हा टॉपिक शिकत आहोत. त्याच्यामध्ये नाना शंकर सेठ हा ना, उर्फ जगन्नाथ शंकर सेठ आपण त्यांना म्हणतो. नाना त्यांचा तो पण नाव आहे, हे लक्षात घ्यायचं. त्यांचा जन्म 1803 ला झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू 1865 मध्ये झालेला आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यांचा जन्म विचार केला तर 10 फेब्रुवारी 1803 रोजी त्यांचा जन्म झालेला आहे. गाव आहे मुंबई मुरबाड या ठिकाणी, महाराष्ट्रामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. त्याच्यानंतर त्यांच्या आईचे नाव होते भवानीबाई. ओके, त्याच्यानंतर त्यांचा जन्म मुंबईत दैवत ब्राह्मण कुटुंबात झालेला होता आणि ते व्यापारी होते. त्यांचा वडिलांचा व्यवसाय हा हिरांचा व्यवसाय म्हणून आपल्याला ओळखलं जातं. त्याचबरोबर त्यांच्या लहानपणीच त्यांच्या आईचा मृत्यू झालेला आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर त्यांच्या वडिलांचा मृत्यू सुद्धा 1822 मध्ये झालेला आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. त्यांच्या वडिलांचा हिरे जवाहरांचा ना व्यवसाय होता, हे इथं लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात मोठी संपत्ती त्यांनी मिळवलेली होती आणि नानासाहेब यांना 18 वर्षाचे असतानाच त्यांच्या वडिलांचे निधन झालेले होते, हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचे आहे. ओके, त्यानंतर त्यांनी त्यांच्या संपत्तीचा उपयोग जनतेच्या कल्याणासाठी केलेला होता. कशासाठी केलेला होता? जनतेच्या कल्याणासाठी केलेला होता. त्याचबरोबर लोक मुंबईचे म्हणजे त्यांना काय म्हणायचे रे? शिल्पकार म्हणायचे. मुंबईचे शिल्पकार म्हणून त्यांच्या जनतेचे लोक म्हणजे मुंबईच्या जनतेचे लोक त्यांना म्हणायचे. त्याचबरोबर आपण जर विचार केला की अत्रे साहेब यांनी सुद्धा ना, कवी अत्रे आपल्याला माहिती आहे ना, ते आपण पुढे बघणारच आहोत. शिक्षणामध्ये जर विचार केला तर मराठी असेल, इंग्रजी असेल, संस्कृत भाषा असेल, हे त्यांना येत होती. त्याचबरोबर त्यांचे शिक्षणावर जास्तच प्रेम होते, हा ना, शिक्षणावर काय होते? जास्तच प्रेम होते. त्यानंतर आपण बघितलं तर सामाजिक, आर्थिक, राजकीय हा ना या कार्यात ते भाग घेत होते, लक्षात घ्या. ओके, सामाजिक, धार्मिक, राजकीय आणि आर्थिक कार्यामध्ये ते भाग घ्यायचे. आणि विद्वाना देखील हा ना आपण बघितलं तर विद्वानाखेरीज आमच्या लोकांचा उद्धार होणार नाही असे नानांनी एल्फिन्स्टन यांना स्पष्टपणे सांगितलं होतं. आता एल्फिन्स्टन कोण होते? तर मुंबईचे गव्हर्नर होते. कोण होते रे? मुंबईचे गव्हर्नर होते. कोण होते? कोण होते? मुंबईचे गव्हर्नर होते. त्यांनी त्यांच्या आईच्या नावाने एक भवानी मंदिर स्थापन केलेला होता, शंकर मंदिर व एक धर्मशाळा हा ना गोवालिया तलावाजवळ त्यांनी बांधलेली होती. त्यांच्यावर सर जमशेदजी जिजाबाई यांचा हा ना छाप पडलेली होती. आता जमशेदजी जिजाबाई हे व्यवसायामध्ये हा ना काय होते रे? उत्कृष्ट होते, आपल्या लक्षात येतं. 1815 मध्ये मुंबईचा तत्कालीन गव्हर्नर सर N JPN यांच्या अध्यक्षतेखाली हा ना रेव्हरंड जॉर्ज वॉन्स यांनी गरीब अँग्लो इंडियन मुलींसाठी त्यांनी काय केलेलं होतं? बॉम्बे एज्युकेशन सोसायटीची त्यांनी स्थापना केलेली होती. कशाची स्थापना केली होती? बॉम्बे एज्युकेशन सोसायटीची स्थापना केलेली होती. त्यानंतर पुढे आपण गेला तर 1819 मध्ये बॉम्बे प्रेसिडेन्सी गव्हर्नर झालेले माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यांना प्रांतातील लोकांमध्ये सुधारणा घडवून आणवायची होती. त्यासाठी त्यांनी नाना शंकरशेठ यांच्याशी झालेल्या चर्चेमध्ये हा ना काय मदत मागितली होती की शिक्षणाचा आपण प्रचार प्रसार करावा, यासाठी त्यांनी मदत मागितली होती. 21 ऑगस्ट 1822 रोजी नानांनी बॉम्बे एज्युकेशन सोसायटीची स्थापना केलेली आहे. हे IMP आहे, हे लक्षात घ्या. हे तुम्हाला प्रश्न विचारू शकते, कंबाईन असेल किंवा पोलीस भरती असेल. काय म्हणते, 21 ऑगस्ट 1822 रोजी नानांनी काय सुरू केलेली आहे रे? बॉम्बे एज्युकेशन सोसायटी हे स्थापना केलेली आहे. ठीक आहे, डायरेक्ट प्रश्न हिट मारू शकतो, कंबाईनला पण येऊ शकतो. कॅप्टन हा ना जर्वीस सदाशिवराव छत्रे, बाळशास्त्री जांभेकर यांनी या संस्थेचा व्याप वाढवलेला होता, यांना मदत केलेली होती आणि शिक्षणाच्या प्रचारासाठी स्थापन झालेल्या देशातील पहिली शिक्षण संस्था आपल्याला सांगता येते बॉम्बे एज्युकेशन सोसायटी आपल्याला सांगता येते, 1822 ला स्थापन झालेली आहे. त्यानंतर 1829 साली एल्फिन्स्टन सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांच्या स्मरणार्थ एल्फिन्स्टन कॉलेज उभारण्याचा ठराव संमत करण्यात आलेला होता आणि 3 लाख निधी गोळा केला व त्यांचे निधनाचे विश्वस्त हे केलेले होते रे, हे इथं लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर 1824 ला एल्फिन्स्टन हायस्कूल त्यांनी सुरू केलेले आहेत. 1824 ला एल्फिन्स्टन हायस्कूल सुरू केलेले आहे. कोणी रे? नाना शंकर शेठ यांनी. ओके, त्यानंतर 1830 मध्ये विचार केला तर रॉयल एशियाटिक सोसायटीला नानांनी भरपूर अर्थसहाय्य केलेले आहेत. 1838 साली सर रॉबर्ट ग्रँट यांचे निधन झालेले होते, हे तर लक्षात घ्यायचे आहे. त्यानंतर त्यांनी सर रॉबर्ट ग्रँटच्या मृत्यूनंतर मेडिकल कॉलेजची त्यांनी स्थापना केलेली आहे. कोणी रे? नाना शंकर शेठ यांनी मेडिकल कॉलेजची सुद्धा स्थापना केलेली दिसते. तेही त्यांनी पुढे मराठीतून देण्याचे सोय केलेली आहे. म्हणजे आपल्याला सांगता येतं की नाना शंकर शेठ यांनी मराठीतून शिक्षण देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मराठीतून शिक्षण देण्याकरिता मुलांना मराठी यावं, कारण आपल्याला सांगता येते की 1823 मध्ये जॉन माल्कम यांना पत्रव्यवहार केलेला होता. कशासाठी? की सतीची प्रथा बंद करावं यासाठी नाना शंकर शेठ यांनी पत्रव्यवहार केलेला होता. त्या पत्रव्यवहारामध्ये दोन लोक होते, एक होते जगन्नाथ शंकर शेठ आणि एक होते राजा राममोहन रॉय, हे आपल्याला सांगता येते. ठीक आहे, त्यानंतर 1841 मध्ये त्यांनी बोर्ड ऑफ एज्युकेशनची स्थापना केलेली आहे, हे IMP आहे रे. त्यानंतर बोर्डातील 3 एकदेशीय सभासदात 16 वर्ष नाना निवडून आले होते, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. 1845 मध्ये त्यांनी स्टुडंट लिटररी हा ना अँड सायंटिफिक सोसायटी 1845 मध्ये स्थापना केलेली आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. ओके, म्हणजे आपण जर विचार केला तर 1822 मध्ये बॉम्बे एज्युकेशन सोसायटीची त्यांनी स्थापना केलेली आहे. ठीक आहे, बॉम्बे एज्युकेशन सोसायटीची स्थापना केलेली आहे आणि त्यांनी 1845 मध्ये त्यांनी काय सुरू केलेलं आहे रे? स्टुडंट लिटररी व सायंटिफिक सोसायटीची स्थापना केलेली आहे. हे दोन गोष्टी IMP लक्षात ठेवायचं. 1848 मध्ये नानांनी, है ना, 1848 मध्ये नानांनी जगन्नाथ शंकर शेठ, है ना, नानांनी जगन्नाथ शंकर शेठ यांनी मुलींची शाळा त्यांच्या स्वतःच्या वाड्यामध्ये सुरू केलेली आहे. हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. तर 1836 मध्ये, है ना, 1836 मध्ये बॉम्बे नेटिव्ह डिस्पेन्सरी हा पहिला धर्मादाय सार्वजनिक दवाखान्यामध्ये सुरू करण्यात आलेला होता. आणि कुठं सुरू करण्यात आलेला होता रे? मुंबईमध्ये. ठीक आहे. त्यानंतर 1840 मध्ये, म्हणजे बघा आपण काय बघतो आहे, वर्ष आणि त्यांनी केलेले कार्य, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. ओके, the factual data आहे, फक्त इन्फॉर्मेटिव्ह नाही. इन्फॉर्मेटिव्ह वाचायला बोर होतं इतिहास, ठीक आहे, पण समाज सुधारक बोर होऊ देऊ नका, हे लक्षात घ्या. ओके, 1840, कारण की समाज सुधारक तुम्हाला प्रेरणा देतात, तुम्हाला सेल्फ मोटिवेट करतात, हे लक्षात घ्यायचं. 1840 मध्ये, हा ना, कंपनी सरकारने शिक्षण प्रसारावर नियंत्रण ठेवण्यासाठी मुंबईत शिक्षण मंडळाची स्थापना केलेली आहे आणि त्यामध्ये नाना शंकर शेठ काय होते रे? सदस्य होते. कोण होते रे? नाना शंकर शेठ काय होते? सदस्य होते. हे इथं लक्षात घ्यायचं आहे. 1856 मध्ये शिक्षण मंडळाचे रूपांतर स्वतंत्र शिक्षण विभागात त्यांनी केलेले होते. म्हणजे बघा तुम्ही की नाना शंकर शेठ यांनी शिक्षणावर किती भर दिलेला आहे. आलं लक्षात? तसं महात्मा फुल्यांनी पण शिक्षणावर भर दिलेला आहे. म्हणजे प्रत्येक समाज सुधारकाने शिक्षणावर भर दिलेले आहे, हे आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर 1845 मध्ये दादाभाई नौरोजी असतील, डॉक्टर भाऊदाजी लाड असतील, नारायण विश्वनाथ मंडलिक असतील, यांनी मुलींच्या शिक्षणासाठी सुद्धा कार्य केलेले आहेत. आणि यासाठी त्यांनी स्टुडंट लिटररी, है ना, Student Literary and Scientific Society मुंबईत स्थापना केलेली आहे. आपण बघितलं होतं मगाशी पण. मराठा सरदार खंडेराव दाभाडे यांनी दक्षिण फंड सुरू केला होता आणि पुढे पेशव्याने तो चालू ठेवलेला होता. त्यानंतर 1821 मध्ये, हा ना, एल्फिन्स्टन याने या फंडातून संस्कृत विषयाच्या प्रचारासाठी हिंदू कॉलेजची स्थापना त्यांनी केलेली होती, हे इथं लक्षात घ्यायचे आहे. आणि 1851 मध्ये त्यांचे नामांतर पुन्हा, हा ना, नामांतर पुन्हा कॉलेज असे नानांनी केले होते आणि या संस्थेत भरघोस मदतही सुद्धा आपल्याला समाजसुधारकांनी केलेली आहे, हे लक्षात घ्यायचे आहे. त्यानंतर पुन्हा याच संस्थेचे डेक्कन कॉलेज असे नामांतर करण्यात आले, हा ना, या संस्थेचे डेक्कन नामांतर सुद्धा करण्यात आले. आणि येरवड्याला या संस्थेची वास्तू उभारण्यासाठी श्री जमशेदजी जिजाबाई, हा ना, जमशेदजी जिजाबाई यांनी बाटलीवाला यांनी, हा ना, जमशेदजी जिजाबाई बाटलीवाला त्यांना म्हणतात, यांनी 1 लाख रुपये देणगी दिलेली होती. ठीक आहे. त्यानंतर 1857 रोजी मुंबई विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. आता जर बघितलं की मुंबई विद्यापीठाची 1857 ला स्थापना झालेली आहे आणि यामध्ये नानांनी शैक्षणिक कार्याचे स्मारक व्हावे यासाठी 1857 मध्ये the Jagannath Shankar Seth आणि फास्ट गेट अँग्लो वर्नॅक्युलर स्कूलची स्थापना केलेली आहे. हा IMP आहे, लक्षात ठेवायचं. 1855 मध्ये मुंबई प्रांताचे पहिले विधी विद्यालय नानांनी सुरू केलेले आहेत. 1857 मध्ये जे जे स्कूल ऑफ आर्ट्स यासाठी नानांनी भरपूर भरपूर अर्थ सहाय्य केलेले आहेत. त्यानंतर मुंबईमध्ये नानांनी डेव्हिड ससून हा ना लायब्ररीची स्थापना केलेली आहे. 1823 मध्ये राजा राममोहन राय व नाना शंकर सेठ यांनी स्वाक्षरी केलेली होती आणि सतीप्रथे विरुद्ध प्रस्ताव ब्रिटिश संसदेला काय केला होता? पाठवलेला होता. आताच थोड्या वेळापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं. त्यानंतर 1843 मध्ये नाना शंकर सेठ व जमशेदजी जिजाबाई यांनी ग्रेट ईस्टर्न रेल्वे या कंपनीची स्थापना केलेली आहे. लक्षात घ्या रे, किती मोठा वाटा आहे समाज सुधारकांचा की नाना शंकर सेठनी जे मुंबईमध्ये रेल्वे चालत आहे ना, 1843 मध्ये त्यांनी सर्वप्रथम काय केलेला होता की रेल्वे सुरू करण्याचा प्रस्ताव त्यांनी मांडलेला होता. हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचे आहे. नगरपालिकेत नाना आयुक्त असताना त्यांनी आरोग्य व्यवस्था, विहीर, तलाव अशा अनेक योजना अंमलात आणलेल्या होत्या. हे तुम्हाला इथं लक्षात घ्यायचे आहे. त्यानंतर त्यांच्या प्रयत्नांमुळे चिंचपोकळी येथे गॅस कंपनी सुरू करण्यात आलेली होती. इंग्रज सरकारला जनतेचे दुःख कळावे यासाठी सरकारी योजनेची माहिती जनतेला मिळावी त्यासाठी 26 ऑगस्ट 1852 ला बॉम्बे असोसिएशनची स्थापना दादाभाई नौरोजी व जगन्नाथ शंकरसेठ यांनी केलेली आहे. आता 1852 ला कोणती स्थापना झालेली आहे? बॉम्बे असोसिएशन. ही पहिली राजकीय संघटना आहे, हे लक्षात ठेवायचा. पहिली, हा प्रश्न आलेला आहे, पहिली राजकीय संघटना कोणती? तर बॉम्बे असोसिएशन. आता बॉम्बे असोसिएशन मध्ये कोण कोण होते? नाना शंकरशेठ, ठीक आहे. त्याच्यानंतर होते दादाभाई नौरोजी, ठीक आहे. त्याच्यानंतर होते भाऊदाजी लाड, हे सुद्धा महत्वाचे आहेत हा. आणि फखरुद्दीन नौरोजी सुद्धा होते, इथं लक्षात घ्यायचं. ओके. त्यानंतर आपण बघितलं तर नाना हे कायदे मंडळात पहिले हिंदी सदस्य सुद्धा होते. 1845 मध्ये नानांनी the Bombay steamship navigation स्थापन करून पश्चिम भारतात वाफेच्या बोटीचा पाया त्यांनी रोवलेला होता. ओके. त्यांनी जे जे हॉस्पिटलचा पाया घातलेला होता.
ॲग्रिकल्चर सोसायटी हा ना, Agri Horticulture Society of Western India व जिओग्राफिकल सोसायटी या संस्थेचे प्रमुख अध्यक्ष सुद्धा नाना शंकर सेठ होते. हे इथं आपल्याला बघायचं आहे. 1853 मध्ये धावलेल्या मुंबई ते ठाणे या रेल्वेचा प्रवास त्यांनी गोल्डन पासाने केलेला, म्हणजे त्यामध्ये पहिले भारतीय प्रवासी म्हणून सुद्धा नाना शंकर सेठ यांना आपण ओळखतो. म्हणजेच काय रे, त्यामध्ये नाना शंकर सेठ, दादाभाई नौरोजी सुद्धा होते आणि हे पहिले भारतीय रेल्वे प्रवासी सुद्धा म्हणून आपण नाना शंकर सेठ यांना ओळखत असतो. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांनी आपल्या मालकीची जागा स्कूल ऑफ इंडस्ट्रीजला दान केलेली होती. ठीक आहे. त्यानंतर मुंबईच्या विकासासाठी नानांनी स्वतःच्या जमिनी हे सरकारला काय दिलेल्या होत्या, भेट दिलेल्या होत्या रे. नानांनी मुलांच्या कन्या शाळेसाठी डॉक्टर विल्सन यांना स्वतःचा वाडा दिलेला होता, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि विल्सन कॉलेज सुद्धा आपल्याला मुंबईला दिसतो. ओके. त्यानंतर मराठी भाषेतून शिक्षणाचा फायदा हा विद्यार्थ्यांना व्हावा म्हणून त्यांनी दरमहा 10 रुपये शिष्यवृत्ती चालू केल्या आणि तसेच शिष्यवृत्तीतून चालू राहावी या म्हणे, म्हणजे शिष्यवृत्ती चालू राहावी यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांनी या संस्थेकडे 5000 रुपये काय ठेवलेले होते, देऊन ठेवलेले होते. पुणे येथील संस्कृत ग्रंथालयासाठी 5000 रुपये त्यांनी दिलेले आहेत, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. व्हिक्टोरिया वस्तू संग्रहालयासाठी व उद्यानासाठी 5000 रुपये त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये ते काय करायचे रे, दान करायचे, पैसे काय भेट द्यायचे, हे आपल्याला इथे लक्षात घ्यायचं आहे. रॉयल एशियाटिक सोसायटीच्या माध्यमातून मुंबई शाखेला त्यांनी 5000 रुपये दिलेले आहेत. बघा, कंटिन्यू ते प्रत्येक शाखेला पैसे देत होते, हा ना. व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तू संग्रहालयासाठी सुद्धा त्यांनी 5000 रुपये दिले आहे. जगन्नाथ स्कूलला त्यांनी 3000 रुपये दिलेले आहेत, 30,000. ठीक आहे. त्याच्यानंतर एल्फिस्टन शिक्षण स्कूलला त्यांनी 30,000 दिलेले आहेत. ओके. आणि जिजामाता राणीच्या बागेसाठी त्यांनी 25,000 दिलेले आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बॉम्बे असोसिएशन या संस्थेचे ते संस्थापक होते. ओके. डेव्हिड रिफॉर्मेटरी इन्स्टिट्यूटचे ते काय होते रे, अध्यक्ष होते, है ना. पोर्ट समिती व शिक्षण प्रसारासाठी समितीचे ते अध्यक्ष होते. ओके. त्याच्यानंतर जगन्नाथ शंकर सेठ हे स्कूलचे संस्थापक होते. ओके. त्याच्यानंतर हॉर्टिकल्चर सोसायटीचे व जिओग्राफिकल सोसायटीचे ते सुद्धा अध्यक्ष आपल्याला सांगता येतात. बॉम्बे स्टीम नेव्हिगेशन कंपनीचे ते डायरेक्टर होते. ग्रेट ईस्टर्न रेल्वेचे संचालक सदस्य होते, हे तुम्हाला इथं बघायचं आहे. ओके. त्यानंतर बँक ऑफ वेस्टर्न इंडियाचे ते संचालक होते, कमर्शियल बँक ऑफ इंडियाचे संचालक होते. अशा पद्धतीचे ते बरेच संस्थेचे ते संचालक आपल्याला इथं सांगता येतात. आणि महत्वाच्या म्हणजे त्यांचा मृत्यू आपल्याला सांगता येतं, तर त्यांचा मृत्यू झालेला आहे.
31 जुलै 1865 रोजी. म्हणजे आपल्याला जर सांगता आलं जगन्नाथ शंकर शेठ बद्दल, तर त्यांनी शिक्षणावर जास्त भर दिलेला आहे. त्यांनी बऱ्याच गोष्टी, म्हणजे आपण जर बघितलं तर भारतामध्ये जे रेल्वे प्रथमतः चाललेली आहे मुंबई ते ठाणे, यामध्ये पहिले प्रवासी म्हणून सुद्धा ते आपल्याला इथे सांगता येतात. आणि जर आयोगाचा प्रश्न आला, एमपीएससी असेल तर एमपीएससी ला प्रश्न कशा माध्यमातून येतात? समाज सुधारकाच्या माध्यमातून येतात. आणि हे एमपीएससी आहे म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग आहे, तर इथं जास्त फोकस कशाला केलं जातं? महाराष्ट्रातल्या समाज सुधारकाला केलं जातं. मग महाराष्ट्रातल्या समाज सुधारकामध्ये निवडक गोष्टी त्यांचे विचारले जातील. म्हणजे काय रे, जसं पत्रव्यवहार आहे जे सती प्रथासाठी जे 1823 ला केलेला होता, तर त्याच्यासाठी कोण होते? राजाराम मोहन रॉय आणि नाना शंकर सेठ होते, त्यांच्याबद्दल विचारलं जाईल. त्याच्यानंतर त्यांनी हा ना स्टुडंट लिटररी वगैरे सोसायटी त्यांनी स्थापना केलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला विचारलं जाईल. म्हणजे बरेच असे एज्युकेशन फील्ड बद्दल विचारलं जाऊ शकते आणि महाराष्ट्रात त्यांचा काय अजेंडा होता, काय पाया रोवलेला होता, हे ते आपल्याला विचारलं जातं. ठीक आहे, तर हे होते आपले नाना शंकर सेठ. पुढच्या लेक्चरला आपण दुसरे समाज सुधारक शिकणार आहोत. धन्यवाद.